25 लिहिलंय.
राहिला पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. जसं सदस्यांची नीतिमत्ता उच्च दर्जाची पाहिजे तशीच आपल्याही लोकशाहीची जी कामाची पद्धत आहे ती दर्जेदार राहावी. आणि तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. आजच्या दिवसाच्या कामकाजाच्या क्रमात दर्शवलेल्या सर्व अर्धा तास चर्चांच्या सूचना पुढील अधिवेशनात घेण्यात येतील. त्याची छापील उत्तरं मिळतील. नागपूर हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवसाचे कामकाज संपलेले आहे. आता मी सत्र कालावधीतील कामकाजाची संख्यांकीय माहिती सदनासमोर ठेवतो. एकूण बैठकींची संख्या 7, प्रत्यक्ष झालेले कामकाज 72 तास 35 मिनिटे, अन्य कारणांमुळे वाया गेलेला वेळ 10 मिनिटे, रोजचे सरासरी कामकाज 10 तास 22 मिनिटे. शोक प्रस्ताव 12, तारांकित प्रश्न, प्राप्त प्रश्न 7286, स्वीकृत प्रश्न 215, उत्तरित झालेले प्रश्न 27. अर्धा तास चर्चा, तारांकित प्रश्नाच्या उत्तरातून उद्भवलेल्या प्राप्त सूचना 23, स्वीकृत 19, चर्चा झाली 2. सार्वजनिक महत्त्वाच्या बाबींवर प्राप्त सूचना 160, मान्य सूचना 69, चर्चा झाली 3. अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले 6. अध्यादेश नापसंती व्यक्त करण्यात आलेल्या प्रस्तावाची संख्या 6. शासकीय विधेयके विधानसभा पुरस्थापित 18, संमत 16, विधान परिषद संमत 4. अशासकीय विधेयके प्राप्त सूचना 21, मान्य 8, पुरस्थापित 8. लक्षवेधी सूचना एकूण प्राप्त सूचना 1867, स्वीकृत सूचना 299, चर्चा झालेली सूचना 70. नियम 97 अन्वय च्या सूचना, प्राप्त सूचना 27, मान्य निरंक, चर्चा झाली निरंक. नियम 293 अन्वय प्रस्ताव, प्राप्त सूचना 2, मान्य 2, चर्चा झाली 2.
अशासकीय ठराव. प्राप्त सूचना 220, मान्य 262, चर्चा झाली निरंक. अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा झाली. सन्मान्य सदस्यांची उपस्थिती: जास्तीत जास्त उपस्थिती 90.98%, किमान कमीत कमी उपस्थिती 43.85%, एकूण सरासरी उपस्थिती 75.94%. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित वंदे मातरम या गीतास दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी 150 वर्ष पूर्ण झाली. या ऐतिहासिक पर्वानिमित्त सभागृहामध्ये वंदे मातरम या संपूर्ण गीताचे समूह गायन करण्यात आले. सभागृहाचे कामकाज सुरळीतपणे पार पडण्यासाठी आपण सर्वांनी मला सहकार्य केले, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. या अधिवेशनाचा समारोप करताना माननीय मुख्यमंत्री, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री, माननीय उपाध्यक्ष, माननीय संसदीय कार्यमंत्री, माननीय मंत्री, माननीय राज्यमंत्री, सर्व सन्माननीय तालिका सभा अध्यक्ष, माननीय मुख्य प्रतोद, माननीय गटनेते, सर्व सन्मान्य सदस्य, विधिमंडळाचे अधिकारी व कर्मचारी, सुरक्षा अधिकारी व कर्मचारी, मंत्रालयीन अधिकारी व कर्मचारी तसेच प्रसिद्धी माध्यमांचे प्रतिनिधी या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. विधानसभेच्या पुढील अधिवेशनासंबंधी घोषणा. मी खालील घोषणा करतो. राज्यपालांना अशी शिफारस करण्याचे ठरले आहे की महाराष्ट्र विधानसभेचे पुढील अधिवेशन सोमवार दिनांक 23 फेब्रुवारी 2026 रोजी विधान भवन, मुंबई येथे घेण्यात यावे. विधानसभेचे अधिवेशन संस्थगित करण्याबाबत घोषणा. सभागृहासमोरील कामकाज आता संपले आहे. राज्यपालांकडून पुढील प्रमाणे संदेश आला आहे. मी आचार्य देवव्रत, महाराष्ट्राचे राज्यपाल, भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 174 खंड 2 उपखंड क द्वारे मला प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून याद्वारे रविवार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या सभागृहाच्या बैठकीच्या समाप्तीबरोबरच महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन संस्थगित करीत आहे. यानुसार विधानसभेचे अधिवेशन आता संस्थगित झाल्याचे मी जाहीर करतो. राष्ट्रगीत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात रात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.